जय महाराष्ट्र. मी पत्रकार सचिन सुभाषणे जूचंद्र. आज दिनांक 19 डिसेंबर 2024, वार गुरुवार, या दिवशी रिक्षा चालक मालक संघटना जूचंद्र यांच्यातर्फे माझा सत्कार करण्यात आलेला आहे. एक पत्रकार म्हणून पाहू शकता आणि त्याबद्दल रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र यांचे मनपूर्वक आभार. त्याचप्रमाणे प्रामाणिकपणे आणि सचोटीने धंदा करणाऱ्या रिक्षा चालकांचा मला अभिमान आहे. जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी. रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र यांचा विजय असो. जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय महाराष्ट्र. आणि कृपया नम्र विनंती, आमच्या रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र यांच्या रिक्षा स्टेशनपर्यंत पोहोचू द्याव्यात. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.